लांडग्याचे नाटक सादर करून दाखवत आहे.
चालू बटन बटन आहे का? बंद बिंद झाले का?
चालू होतं ते बंद केलं, उलट केली. अलीकडे ये, ये अलीकडं.
गाडी उघड असं असं माईक इकडे.
हा हा.
हा.
मुलांनो, मी आज मी आता तुम्हाला खायला आणाय बागेत चालली. तुम्ही कोणीही अनोळखी व्यक्तीला दार उघडू नका.
आई, आई, तू आलेली आम्हाला कसं कळणार?
मी तुम्हाला एक अंगाई गीत गाऊन दाखवते. दार उघडा बाळांनो, तुमची आई आली, तुमच्यासाठी छान छान खाऊ घेऊन आली. हे गीत मी तुम्हाला म्हणून दाखवेन.
बर आई.
दार उघडा बाळांनो, तुमची आई आली, तुमच्यासाठी छान खाऊ घेऊन आली.
आई आली, आई आली. थांबा, आपली आई अजून नाही आली. आपल्या आईचा आवाज तर किती गोड आहे. हा तर आवाज किती बेडकासारखा आहे. तू नाही आमची आई, जाई तू, जाई तू, जाई.
ही मुले तर खूप हुशार आहेत. मी आता मदत खाऊन येते. दार उघडा बाळांनो, तुमची आई आली, तुमच्यासाठी छान खाऊ घेऊन आली.
आई आली, आई आली, आई. थांबा, आपली आई अजून नाही आली. मी खात्री करून बघते, आपली आई आली का? आपल्या आईचे पाय तर किती गोरे आहेत, हे तर पाय किती काळे कुट्ट आहेत.
ही आपली
आई नाही, जा इथून, जा इथून.
आता चक्कीवाल्यापाशी जाते, पिठात पाय घालून येते. दार उघडा बाळांनो, तुमची आई आली, तुमच्यासाठी छान खाऊ घेऊन आली.
आई, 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 आई. अरे बापरे!
तुझ्याकडे माहिती की.
कुठे पळून पळणार आहे? आता तुम्हाला मी पकडते. हे आता पिलांना मी माझ्या गुहेत घेऊन जाते. आता मी खूप दमले, मी थोडा आराम करते. अरे, इ- इतका पसारा अस्तव्यस्त कसा पडलाय? माझी मुले कुठे गेली?
आई, आपली माझी बहीण भावना त्याला बडलांग्याने धरून नेली.
कोणत्या वाटेने ते?
या वाटेने गेली.
चल.
हा, दोघांना पसरत एकदा.
दगडान. चला.
मागे की.
हे पिल्ले तर कुठे गेले नाहीत. आता मी ह्यांना घेऊन माझ्या गुहेत जाते. खूप ताण लागली, आता मी पाणी पिते. वाचवा.